मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज पुन्हा आक्रमक. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी आलेल्या हरिभाऊ बागडे यांना जावे लागले मराठा समाजाच्या रोषाला सामोरे. एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणाबाजी करत हरिभाऊ बागडे यांना मराठा युवकांनी लावले गावातून हकलून. सध्या जालना लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सर्वत्र सगळ्या पक्षांची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. मग यामध्ये जालना लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार असलेले रावसाहेब दानवे हे कसे मागे मागे राहणार? त्यांच्याच प्रचार करण्यासाठी आज जालना लोकसभा मतदारसंघातील पळशी या गावात भाजपाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे हे आपल्या ताफ्यासह गेले असता यावेळी गावच्या मुख्य चौकातच हजारो मराठा युवकांनी एकत्र येत रावसाहेब दानवे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हरिभाऊ बागडे यांना गावात येण्यास बंदी घातली व जोरदार नारेबाजी करत एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी संपूर्ण गाव व परिसर दणाणून सोडला. यावेळी त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी या मराठा युवकांना शांत राहण्याचा व सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. मात्र या तरुणांनी कोणाचीही न ऐकता जोरदार घोषणाबाजी करतच राहिले. यामुळे हरिभाऊ बागडे यांनी तात्काळ परिस्थितीची जाणीव घेत त्या ठिकाणावरून आपल्या ताफ्यासह काढता पाया घेतला आणि तरुणांमध्ये एकच पुन्हा घोषणाबाजी करण्याचा रोष संचारला. कारण याच सरकारने मराठा आंदोलनादरम्यान आमच्या माय बहिणीवर बंदुकीवर गोळ्या झाडल्या आहेत, लाठ्या काठ्या मारल्या आहेत, आमची रक्त सांडवले आहेत आणि त्यांनाच आम्ही मतदान का करणार असे काही मराठा आंदोलक आपली मतं व्यक्त करताना या ठिकाणी दिसून आले. मात्र अचानक मराठा समाजाने लोकसभा निवडणुकीत बदललेला पवित्रा पाहता दानवे यांचे धाबे दणाणले आहे. त्यामुळे दानवे यांची उमेदवारी धोक्यात आली असून भाजपाचा बालेकिल्ला असलेला जालना जिल्हा यंदा भाजपाचाच राहणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. आता दानवे यांचा चकवा हा जालना लोकसभा मतदारसंघातून हद्दपार होणार का, का दानवे पुन्हा सहावी बाजी मारणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र मराठा समाजातील एक गुंड दानवे यांच्या विरोधात गेला असल्याची दबक्या आवाजात चर्चा सध्या जालना लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक गावागावात पाहायला मिळत आहे. कारण याच दानवे यांनी यांच्याच राज्य सरकारवर केंद्र सरकारने आम्हा मराठ्यांच्या हक्काचे आरक्षण हिसकावून घेतले आहे आणि तोच रोष आम्ही आता मतदानाच्या माध्यमातून दाखवून देणार असल्याची चर्चा दबक्या आवाजात सध्या प्रत्येक गावाखेड्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे दानवे यांची उमेदवारी धोक्यात आली असून भाजपाचा बालेकिल्ला असलेला जालना जिल्हा यंदा भाजपाचाच राहणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे.
रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली.
हरामखोरांचं करायचं काय? या हरामखोरांचं करायचं काय? आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्यांचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा! नाही कुणाच्या बापाचं! नाही कुणाच्या बापाचं! नाही कुणाच्या बापाचं! नाही कुणाच्या बापाचं! लाख मराठा! लाख मराठा! लाख मराठा! आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
जनता करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय!
एक मराठा!
लाख मराठा!
एक मराठा!
लाख मराठा!